इगतपुरीतील मिस्टिक व्हॅली येथील न्यूयॉर्क व्हिला येथे नाशिक ग्रामीण पोलिसांचा छाप्यात अवैधरित्या जुगार खेळणाऱ्या 18 जणांसह मिस्टिक व्हिला मालकावर कारवाई करण्यात आली आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इगतपुरी पोलीस ठाणे हद्दीत तळेगाव शिवारात मिस्टिक व्हिला या ठिकाणी असलेल्या न्यूयॉर्क व्हिला यामध्ये 52 पाणी पत्त्यांवर रोख रक्कम लावून जुगार खेळत असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना मिळाली होती. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने सदर ठिकाणी पथकाने छापा टाकला असता 18 जणांसह न्यूयॉर्क व्हिला मालकावर कारवाई करून 18,79,450 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदर प्रकरणी इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर सदरची कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, इगतपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल तसरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पुष्पा आरणे, पोलीस अंमलदार मयूर कांगणे, योगेश तनपुरे, निलेश देवराज, शुभम गुरव, किरण आहेर, पंकज दोंदे, सुनील जगताप, संदेश भिसे, किशोर वाघेरे, मेघा कातकाडे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.